आता समजा आपल्याला सायटिका काढायचा आहे किंवा पाठीमधून जी पायामध्ये गेलेली शिर आहे ही शिरले दुखू राहिली, आपल्याला एका मिनिटामध्ये ती कमी करायची, तर कशी कमी करायची याजवळ दाखवून देतो. हे आपलं असं पद्धतीने पालथं पेशंट झोपवायचं आणि समजा ह्या साईडला असं दुखू राहिलं पेशंटला, या साईडला असं पूर्ण दुखू राहिलं, तर करायचं काय, फक्त हे ज्या ठिकाणी मान आहे ना अशी, या ठिकाणी फक्त असं दाबून धरायचं, एक 2 सेकंद दाबून धरायचं, सोडून द्यायचं. त्याच्यानंतर साधारणतः एक 4 बोटीतून अंतर सोडायचं आणि इथं एक दाबून धरायचं, असं 2 सेकंद दाबून धरायचं, सोडून द्यायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी दाबून धरायचं असं 2 सेकंद, त्याच्यामध्ये मसल आला पाहिजे, या पद्धतीने दाबून धरा अथवा अंगठ्याने असं करा, असं नाही का चिमटीच घेतली पाहिजे, अंगठ्याने सुद्धा आपण असं करू शकतो, या पद्धतीने करा. त्याच्यानंतर परत या ठिकाणी करा असं, अंगठ्याने असं दाबून धरा, साधारणतः 2 सेकंद दाबून धरा. त्याच्यानंतर या ठिकाणी ज्या ठिकाणी आपला कुल्ला आहे या ठिकाणी 2 सेकंद दाबून धरा आणि सोडून द्या. त्याच्यानंतर हे जे मांसल भाग आहे या मांसल भागामध्ये 2 सेकंद दाबून धरा, सोडून द्या. तदनंतर या ठिकाणी आपले जे मांडीच्या मागचा भाग आहे या ठिकाणी दाबून धरा 2 सेकंद आणि सोडून द्या. त्याच्यानंतर गुडघ्याच्या मागचा भाग, ही जी खोबणी आपली, हा लवणी म्हणतो आपण, तर या ठिकाणी असं दोन्ही बोटांनी थोडं या ठिकाणी प्रेशर जास्त द्यावं लागेल तुम्हाला. या ठिकाणी 2 सेकंद दाबून धरा, सोडून द्या. पोटरीमध्ये या, पोटरीच्या मधोमध या ठिकाणी 2 सेकंद दाबून धरा, सोडून द्या. खाली ही जी टाच आहे हे टाचेच्या आसपासच्या भागामध्ये या ठिकाणी जी शिर आहे त्याला 2 सेकंद दाबून धरा, सोडून द्या. हे सोडल्याच्या नंतर आपल्याला इथं पंजाच्या बरोबर मधोमध या ठिकाणी असं दाबायचं, 2 सेकंद दाबून धरा, सोडून द्या. आणि मग आपले जे पाचीच्या पाची बोट आहेत हे ओढून आपण ह्याच्यामधून आवाज काढायचा. या पद्धतीने असं हे शिरा मोकळ्या करून घ्यायच्या. या पद्धतीने आपण शिरा मोकळ्या केल्या का पेशंटला केल्या केल्या एका मिनिटामध्ये लगेच लगेच ती शिर कमी झालेली आपल्याला आढळून येते. मी परत एकदा दाखवतो मी कोणत्या पद्धतीने ही शिर मोकळी करतो ते दाखवून देतो. कसं करायचं, फक्त या ठिकाणी दाबून धरलं, 2 सेकंद सोडून दिलं, या ठिकाणी दाबून धरलं, 2 सेकंद सोडून दिलं, या ठिकाणी दाबून धरलं, हा इथं स्पाईन आहे, मध्ये मणका आहे, मणक्याच्या शेजारी दाबून धरलं, सोडून दिलं, या ठिकाणी दाबून धरलं, 2 सेकंद सोडून दिलं, कुल्ल्याच्या वरच्या बाजूला दाबून धरलं, सोडून दिलं, मांसल भागामध्ये दाबून धरलं, 2 सेकंद सोडून दिलं, या ठिकाणी मांडीच्या भागामध्ये 2 सेकंद दाबून धरलं, सोडून दिलं. आलो आपण मग गुडघ्याच्या पाठीमागच्या भागाला, या ठिकाणी 2 सेकंद आपण दाबून धरलं, सोडून दिलं, पोटरीच्या मधोमध 2 सेकंद दाबून धरलं, सोडून दिलं, खाली टाचेच्या वरच्या बाजूला जो मऊ मऊ भाग आहे या ठिकाणी दाबून धरलं, सोडून दिलं. नंतर बरोबर जो आपला पाय याच्या मधोमध या ठिकाणी 2 सेकंद दाबून धरलं, सोडून दिलं आणि फक्त पायाचे बोटं ओढून मोकळे करायचे. हे एवढंच करायचं फक्त. एवढं केल्या केल्या आपली जी शिर आहे एकदम मोकळी झाल्यासारखी जाणवणार आहे तुम्हाला. एकदम ह्याच्यामधली जी शिर दबलेली आहे, मुंगे येऊ राहिलं, ठणकू राहिलं, दुखू राहिलं, पेन किलर घेण्याची आवश्यकता आहे असं ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही ही शिर मोकळी करण्याची टेक्निक आपल्या घरच्या घरी करू शकता. तुम्ही जे प्रॅक्टिशनर्स हा व्हिडिओ पाहत असतील, जे माझे बरेचसे मित्र जे निसर्गोपचारामध्ये, ॲक्युपंक्चरमध्ये, ॲक्युप्रेशरमध्ये उपचार करतात, असे जे प्रॅक्टिशनर्स पाहत असतील ते सुद्धा ह्या टेक्निकचा वापर करून आपल्या पेशंटला जो त्रास होतोय त्या त्रासाला एका मिनिटामध्ये कमी करू शकता किंवा एका मिनिटामध्ये तो त्रास त्यांच्यापासून त्यांना मुक्त करू शकता. मी सर्वांना एवढंच आवाहन करू इच्छितो, आपल्यालाही जर का असा त्रास होत असेल, हे घरच्या घरी करायचा उपाय आहे. कुठल्याही प्रकारे ह्याला एक चाराण्याचा खर्च सुद्धा नाही आहे. फक्त आपल्याला प्रेशर पॉईंट दाबत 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 खाली न्यायचे आणि आपले बोटं जे आहेत यांना पॉप करायचं म्हणजे मोकळं करायचं. फक्त एवढं केल्याने आपला जर का त्रास कमी होत असेल, आपल्यामुळं आपल्या जवळच्या नातेवाईकांचा, आपल्या पेशंटचा त्रास कमी होत असेल तर करण्यामध्ये मला असं वाटत नाही काही हरकत आहे म्हणून. चला तर मग आपले जे ॲक्युप्रेशरचे हे पॉईंट्स आहेत हे करून पाहूयात आणि आपण आरोग्यपूर्ण असं जीवन जगूयात. आपल्याला अजूनही जर का अशी काही माहिती पाहिजे असेल ॲक्युप्रेशरविषयी, ॲक्युपंक्चरविषयी, तर आपलं यूट्यूब चॅनल आहे डॉक्टर तन्वीर देशमुख या नावाने. ह्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही आपले जे व्हिडिओज आहेत हे पाहू शकता आणि ॲक्युप्रेशरविषयी जी माहिती ती मिळवून घेऊ शकता. धन्यवाद.